नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. रक्षाबंधन स्पेशल आज मी बनवते मिठाई. तर बाहेरून आणल्यानंतर त्या मिठाई खूप महाग असतात. तर अशा महाग मिठाई आणण्यापेक्षा घरात जर आपण आहे त्या साहित्यामध्ये बनवली तर खूपच छान. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक छोटी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत, हलकेसे भाजून आणि साल काढून. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे शेंगदाणे घ्यायचे आहेत. आणि इथे नंतर डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे अर्धी वाटी. नंतर इथे मी अर्धी वाटी घेतलेली आहे मिल्क पावडर. तर हे आता आपण एकदम फाईन पावडर करून घेऊया. तर बघू शकता एकदम फाईन पावडर बारीक झालेली आहे. तर आता आपण इथे थोडासा मैदा घेऊया. तर इथे 4 चमचे इथे मैदा घेतलेला आहे. तर हलकासा रोस्ट करून आपण भाजून घेणार आहोत. तर इथे मैदा आपला भाजून झालेला आहे. मैदा भाजून झालेला आहे, काढून घेतलेला आहे. आता त्याच पॅनमध्ये मी इथे 1 कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप इथे पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला आता साखर मेल्ट करून घ्यायची आहे आणि चिपचिपी पाक बनवून घ्यायचा आहे. तर थोडासा चिकट, जसा आपल्या गुलाबजामुनचा पाक असतो तशाच पद्धतीचा इथे पाक बनवायचा आहे. थोडासा हलकासा चिकट झाला की समजायचे की आपला पाक तयार झालेला आहे. तर पाक आपला तयार झालेला आहे. तर यामध्ये आता आपण जे मिश्रण बनवलेलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते पूर्णपणे यामध्ये घालूया. तर इथे मी मैदा पण मिक्स केलेला होता या पावडरमध्ये, ते सर्व मी इथे मिक्स करून घातलेलं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. तर याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत, एकसारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे कंटिन्यू. तर बघू शकता गोळा घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. जसजसे हे मिक्स होत राहील तसतसे इथे घट्ट गोळा बनला जातो. तर इथे मी तूप घातलेलं आहे. तुपामुळे चकाकी छान येते आणि खाली लागतही नाही आणि टेस्ट पण फार छान येते. तर हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि थंड करायला ठेवून देऊया. तर थंड झाल्यानंतर हे घट्ट झालेलं आहे. बघू शकता आपली कशी कणिक असते चपातीची तशा पद्धतीने थंड झाल्यानंतर हे घट्ट होतं. तर इथे मी 2 भाग वेगवेगळे केलेले आहेत या मिश्रणाचे. तर एका भागामध्ये मी कलर घालणार आहे. तर फूड कलर इथे घातलेला आहे ग्रीन. तुम्ही कोणताही इथे तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता किंवा दोन्हीमध्ये पण वेगवेगळे घातले तरी चालतील, पण मी इथे एकच घालणार आहे. तर अशा पद्धतीने इथे कलर आपण मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडंसं अगदी तूप लावून एकसारखा गोळा पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एकदम मस्त असा चकाकीवाला आपला इथे रोल आपला तयार झालेला आहे गोळा. तर पांढऱ्या कलरचा जो होता तोही आपला इथे मस्त मळून झालेला आहे. तर इथे आता आपण हे दोन्हीही गोळे लाटून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने थोडंसं तूप लावून लाटून घेते. तुम्ही प्लॅस्टिकच्या कागदवरती ठेवून पण हे लाटू शकता. तर ग्रीनवाला पार्ट आपला तयार आहे. आता व्हाईटवाला आपण पार्ट लाटून घेऊया.
तर अशा पद्धतीने इथे लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड नाही किंवा पातळही नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी आता प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. तर त्यावरती आपण आता ग्रीनचा आहे तो भाग ठेवूया आणि याच्यावरती आपण जो व्हाईटचा आहे तो पोर्शन आता इथे आपण ठेवणार आहोत. तर अशा पद्धतीने आपल्याला एकावरती एक ठेवून असा रोल बनवायचा आहे. तर घट्ट असा पकडून रोल बनवायचा आहे. तर बघू शकता रोल मस्त असा येत आहे. तर असा फोल्ड करून आपल्याला कागदासोबतच हे गुंडाळून घ्यायचं आहे. तर रोल मस्त बनलेला आहे. तर आता आपण या कागदासोबतच या रोलला पॅक करून घेऊया आणि फ्रीजमध्ये आपल्याला फक्त 10 मिनिटे सेट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे रोल आपला मस्त सेट होईल आणि त्याच्या अशा वड्या पण मस्त कट करता येईल. तर इथे फोल्ड छान झालेलं आहे. आता फ्रीजमध्ये 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. तर 10 मिनिटानंतर मी हा रोल काढलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा सेट झालेला आहे. उचलून दाखवते तुम्हाला. तर मस्त असा सेट झालेला आहे, कुठेही लवचिकपणा नाही. तर आता आपण कट करून घेऊया. तो पुढचा जो भाग असतो तो कट करून साईडला केलेला आहे. तर वड्या अशा एकदम मस्त कट करून घेऊया. तर बघू शकता मस्त अशी बर्फी आपली कलरफुल दिसत आहे. आतमध्ये व्हाईट कलर वरून ग्रीन कलरचं. तर अशा पद्धतीने इथे सर्व एकाच साईजमध्ये मी बर्फी कट केलेली आहे. तर आहे की नाही, आपल्या घरच्या साहित्यामध्ये खूप महागाई मिठाई आणण्यापेक्षा घरच्या साहित्यामध्ये पण आपण अशा पद्धतीने ही मिठाई बनवू शकतो. तर इथे फक्त मिल्क पावडर आपल्याला आणणे गरजेचं आहे. मिल्क पावडरमुळे आपला दूध पेढा असतो तशा पद्धतीने ही बर्फी लागते. तर बघू शकता आतून मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, कलरफुल दिसत आहे. तर आता आपण एका डिशमध्ये सर्व करूया. तर बाहेरून आणण्यापेक्षा घरामध्ये जर जे असेल ते त्या साहित्यामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीने बर्फी बनवली तर खूपच छान होईल आणि येत्या रक्षाबंधनाला तुम्ही नक्की ट्राय करा. तर एक तोडून दाखवते तुम्हाला किती मुलायम झालेली आहे आणि आतून लेयर्स तुम्ही बघू शकता, मस्त असे कलरफुलमध्ये लेयर्स पण पडलेले आहेत. तर अतिशय साधी आणि सोपी आणि घरच्या साहित्यामध्ये आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही येत्या रक्षाबंधनाला नक्की ट्राय करा. आणि अजून जर माझ्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.